हॅलो मित्रांनो, आपण बघितलं की आपला जो ट्रेड आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं 51,446 एका बुलिश कॅन्डलनं तोडेल किंवा सस्टेन होऊन तोडेल तर मार्केट आपले कुठं होणार आहे, पहिली लेवल आहे 51,560 पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आणि आता पहिली कॅन्डल यांनी तोडलेली आहे आणि बरोबर 2:30 वाजता पहिली बुलिश कॅन्डल यामध्ये आलेली आहे. आता आपण या ठिकाणी बघतो आहे की आता 41,531 या ठिकाणी आपलं मार्केट आलेलं आहे. आणि बघा सकाळपासून 51,245 म्हणजे 50 इथून मार्केट बाहेर उचललं आणि आता आपलं टार्गेट जे आहे 51,560 हे पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. तसंच या ठिकाणी पहा, आपण जर बघितलं तर आपल्या या इंडिकेटरनी पहिलं टार्गेट, दुसरं टार्गेट, तिसरं टार्गेटही कंप्लीट केलेलं आहे. आणि इथं यांनी काय सांगितलं आहे की तुम्ही इथं आपला ट्रेड काढून घ्यावा. तर आता आपलं मार्केट हे 51,560 पर्यंत पोहोचायला पाहिजे किंवा 550 तर आता सध्या पोहोचलेला आहे, 51,541 हाय मारलेला आहे. आणि या ठिकाणी आपले लेव्हल जी आहे ती लेव्हल एकदम परफेक्ट आपल्याला Aaradhya सॉफ्टनी जी लेव्हल दिली होती ती परफेक्ट क्रॉस झाली आणि एक बुलिश कॅन्डल या ठिकाणी आलेली आहे. आपण जर सी बघितला तर आपल्या सकाळचे जे लेव्हल्स आहेत त्या सुद्धा या ठिकाणी आपण बघू. 41 51,500ची सी जी आहे तर याच्यामध्ये आपली लेव्हल होती, तर लेव्हलपैकी पहिली लेव्हल आपली 162 कंप्लीट झाली. दुसरी जी लेव्हल आहे ती कंप्लीट व्हायला फक्त काही पॉईंट होते, जवळपास फक्त 4 पॉईंट. तर या ठिकाणी आता जर ही 560 पर्यंत पोहोचेल तर आपल्याला या ठिकाणी मजा येईल. आणि बघूया मार्केट अजूनही 48 248 झालेले आहेत. मार्केट जर हायर हाय असा जर पॅटर्न तयार करत असेल तर मार्केट जाणार आहे 51,600 पर्यंत पोहोचण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. आणि असं जर झालं तर या 2 ते 3 दिवसामध्ये मार्केट 52,000 हा आपला सायकोलॉजिकल जो लेवल आहे ते लेवल तो कंप्लीट करण्यास मागे बघणार नाही. आता आपला जो टॉप आहे तो टॉप आहे आपला 51,560 आणि जवळच 51,540 दिलेला आहे. शक्यता कंप्लीट करण्याच्या मार्गामध्ये 51,560 ही जी लेवल आहे ही कंप्लीट करण्याच्या मार्गावर या ठिकाणी मार्केट आहे. इथून 51,550 पर्यंत जरी पोहोचले तरी मार्केट आपला या ठिकाणी हे भाग घेईल.
तर आपण 560 ही लेवल दिलेली आहे. आपल्या आराध्य सॉफ्टवेअरनी 560ची लेवल दिलेली आहे. बऱ्याच जणांना बोर केलं, दिवसभर मार्केटने एका रेंजमध्ये या ठिकाणी आपल्याला आणलं आणि इथं जर बघितलं तर आपली 302ची लेव्हल यांनी तोडली नाही. एक वेळेस तो खाली गेला 250 पर्यंत, परंतु या ठिकाणी आता ओव्हरब्रॉडमध्ये दाखवलेला आहे. आपला RSI जो आहे हा RSI आता सध्या 62च्या वर आहे. हा 70 पर्यंत पोहोचण्याच्या मार्गावर आहे. 70 पर्यंत जर आपला हा पोहोचला तर आपली 51,560 ही कंप्लीट झालेली आपल्याला दिसेल आणि ऑलमोस्ट 51,560 ही या कॅन्डलला पोहोचू शकते. तर बघूया आपण त्या कॅन्डलला आपली ही टार्गेट जे आहे 51,560 कंप्लीट करते किंवा नाही. आराध्या सॉफ्टवेअर ही खूप महत्त्वाचं असं सॉफ्टवेअर आहे आणि त्यामध्ये आपल्याला दिसेल की या ठिकाणी लेवलच्या जवळपास तरी या ठिकाणी मार्केट येताना आपल्याला दिसते आहे. बघूया काय होते तर 51,560 लेवल या ठिकाणी आपण जर या लेवलची गोष्ट केली तर या लेवलला त्यांनी टेकवलेला आहे. 2 सप्टेंबरची हायर जी लेवल आहे ती आहे 51,538 आणि मार्केटने 51,538 म्हणजे 51,541 ही लेवल तोडलेली आपल्याला या ठिकाणी दिसेल. परंतु या ठिकाणी 2 सप्टेंबरलाच 2:10 एक लेव्हल हाय लेवल आहे 51,554, तर अजूनपर्यंत 51,554 तर तोडलेली नाहीये. ही जर 51,560 पर्यंत जाईल तर मार्केट त्याच्यावरती जर क्लोज झाले तर नक्कीच या ठिकाणी टार्गेट 6,650, 51,700 या ठिकाणी आहे. आपण ऑप्शन चेन बघूया. ऑप्शन चेन मध्ये काय सिस्टम आहे तर या ठिकाणी ऑप्शन चेन आहे आणि आपण थोडासा रिफ्रेश वगैरे करून घेऊया. सध्या मार्केट 51,533 सुरू आहे आणि या ठिकाणी बँक निफ्टी आपण या ठिकाणी घेऊया. बँक निफ्टीमध्ये 51,500 याला पहा आपले जे कॉल रायटर आहे हे कमी झालेले आहे आणि पुट रायटर वाढलेले आहे. 51,400 खूप मोठा सपोर्ट या ठिकाणी झालेला दिसतो आहे आणि मार्केट सध्या 51,536 ला चालू आहे आणि अप्रॉक्सिमेटली 51,600 पर्यंत जाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न मार्केटचा राहणार आहे. तर बघूया 51,560 कंप्लीट करते किंवा नाही. आणि ऑलमोस्ट आपण या ठिकाणी आहोत 51,400 543 आणि नक्कीच या ठिकाणी या कॅन्डलला नाही तर पुढच्या कॅन्डलला मार्केट 51,560 कंप्लीट करेल. बघूया कंप्लीट करते किंवा नाही.
51,543, 51,541, 43, 44 आणि या ठिकाणी आपल्याला कॉल सुद्धा या ठिकाणी दिसेल. जर आपण कॉलमध्ये एंट्री केली असती या ठिकाणी 121ला, आपला 121 आहे, 121 पासून आता 160 सुरू आहे. आज मार्केटने कोणालाच सी किंवा पी मध्ये जाण्याचा मौका दिला नाही आणि या ठिकाणी खूप मोठा या ठिकाणीच मार्केट खाली आलेला आहे बघा. आणि या ठिकाणी आपल्याला 51,560 हे कंप्लीट या ठिकाणी करायचं आहे. तर बघूया या ठिकाणी 51,560 आणि ही एक कॅन्डल आहे जी 2 सप्टेंबरची 9:15ची कॅन्डल आहे, तिचा हाय आहे 51,579, जे मला काल दाखवण्यात आलं होतं. आणि या ठिकाणी तुमच्या याच्यामध्ये आता सध्या तरी हाय हा दाखवलेला आहे. तर बघूया 51,560 कंप्लीट करते किंवा नाही. तसं या ठिकाणी ऑप्शन चेन मध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळेल 33, 39. आता कॉल रायटर वाढलेले आहेत, पुट रायटर ही तेवढेचे तेवढे आहे. तर 51,500 पासून थोडंसं पुढे गेल्यानंतर इकडे 51,600 याच्यावरती मार्केट 19 थोडंफार वरती जाऊ शकते. 51,025 हे आपल्या या ठिकाणी झालेलं आहे. बघूया इथं जर एक रेड कॅन्डल काढली तर पुढची कॅन्डल यांनी रेड कॅन्डलचा हाय म्हणजे 51,047 547 जर तोडला तर मार्केट पुन्हा 51,600 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करेल. बघूया ही रेड कॅन्डल नंतर त्यानंतर ग्रीन कॅन्डल, असा जर पॅटर्न तयार झाला तर गॅरंटी ना त्यामध्ये आपण घुसू शकतो. पण केव्हा ज्या रेड कॅन्डलचा हाय आणि इथून रेड कॅन्डल किंवा ग्रीन कॅन्डल इथं एक मधली कॅन्डल तयार व्हायला पाहिजे सेलर बायरची. तर छोटीशी तयार झालेली आहे जर आपण बघितली तर आपण यामध्ये या कॅन्डलचा हाय जो आहे त्याच्यावरती आपण एंट्री करू शकतो. आणि मला वाटते की याच कॅन्डलमध्ये किंवा पुढच्या कॅन्डलमध्ये आपला हाय काय होईल, टच होईल. 52 झालेला आहे या ठिकाणी 50, 51, 53, 55, 56, 57, 57 पर्यंत पोहोचलेला आहे. 51,560 ला फक्त 3 पॉईंट कमी आहे. आणि या ठिकाणी या कॅन्डलला नाही तर पुढच्या कॅन्डलला नक्कीच कंप्लीट होईल. 55 60 ये होईना बाद हा या ठिकाणी 51,560 आपल्या आराध्या लेवल यांनी कंप्लीट केलेली आपल्याला दिसेल. आता बघूया पुढे काय आहे. पुढची लेवल आहे आपली 51,579. तर 579 म्हणजे 600 या ठिकाणी आपला मार्केट पोहोचू शकते. तर या ठिकाणी बघा हायर हाय या ठिकाणी झालेला आहे आणि आपला या ठिकाणी कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हणजे ऑप्शन चेन मध्ये सुद्धा 33 आणि 39. तर ज्या कोणी लोकांनी आता बाय केलेला आहे त्यांनी या ठिकाणी सेल करायला हरकत नाही आहे.
परंतु या ठिकाणी आपल्या ज्या आराध्या लेवल दाखवलेल्या आहेत त्या आराध्या लेवल या ठिकाणी कंप्लीट झालेल्या आहेत. याच्यावरतीच आपल्याला जर क्लोजिंग घ्यायची असेल, जर आज या कॅन्डलच्या वरती क्लोजिंग झाली 51,550च्या वर जर आज क्लोजिंग झाली तर उद्या मार्केट 51,700 किंवा 800 पर्यंत जाईल आणि या शुक्रवारपर्यंत आपलं मार्केट जवळपास 52,000ला टेकेल. आणि या ठिकाणी बघा पुढे वाढलेला आहे आणि 580 600 पर्यंत मार्केट पोहोचवण्याचा या ठिकाणी बेत आहे. या ठिकाणी आपण 600 वर काय पोझिशन आहे ते बघूया. ऑप्शन चेन मध्ये आपण येऊया. 51,600ला पुट रायटर कमी आहे आणि कॉल रायटर जास्त आहे, त्यामुळे 55,600 पर्यंत मार्केट पोहोचेल. त्यानंतर काय पोझिशन राहील काय माहिती. त्या ठिकाणी कालचे जे टार्गेट आहे ते कंप्लीट केलेलं आहे आणि 51,092 पर्यंत मार्केट पोहोचलेलं आहे. ज्यांनी पोझिशन घेतलेले आहेत त्यांनी या ठिकाणी प्रॉफिट बुक करून घ्यावा असं मला वाटते. तुमची बाकी तुमची मर्जी आहे. या ठिकाणी सध्या कंडिशनला आपला प्रॉफिट किती आहे ते बी आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या प्रॉफिट आपला आहे 5,700 आणि या ठिकाणी 5,700 या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट झालेला दिसतोय. या ठिकाणी सध्या काही हे करायचं नाही आहे. 51,592 इथं आलेला आहे मार्केट आणि आपला हा जो आहे या ठिकाणी ऑलमोस्ट 186 कंप्लीट झालेला आहे. इथं प्रॉफिट बुकिंग केलेलं तरी आपल्याला चांगलं राहील, कारण या ठिकाणी आपला आता 51,446 एका मोठ्या कॅन्डल स्टिकनं तोडल्यानंतर मार्केट वर कसं गेलं त्या ठिकाणी आपल्याला दिसते. म्हणून आपल्या ज्या लेवल आहे त्या खूप महत्वाच्या अशा लेवल्स आहेत आणि Aaradhya Soft हे आपल्याला लेवल देते. जोपर्यंत ते लेवल तुटणार नाही तोपर्यंत आपण कोणताही ट्रेड घेऊ नये आणि जास्तीत जास्त लोकांनी इन the money हा ट्रेड घ्यावा. आपले सर्वच्या सर्व लाईन्स आज कंप्लीट झालेले आहेत आणि आता 3 वाजेच्या सुमारास या ठिकाणी आपण आहोत आणि आता प्रॉफिट बुकिंग होऊ शकते. तर मार्केट 51,446ला येऊन थांबू शकते किंवा 51,500च्या वरती क्लोज होऊ शकते. जर मार्केट 51,500च्या वरती क्लोज झाले तर खूप चांगल्या प्रकारे साईन आहे की मार्केट या आठवड्यात 52,000पर्यंत पोहोचेल. तर आता या ठिकाणी आपला जे कॅन्डल आहे ती प्रिव्हियस कॅन्डलच्या या ठिकाणी वरती क्लोज झाली पाहिजे. आता या ठिकाणी आपल्याला हायर हाय हा पॅटर्न कंटिन्यू मार्केटनं ठेवलेला आहे आणि हायर हाय पॅटर्नने आपल्याला या ठिकाणी जे कॉल रायटर आहेत, सॉरी सी मध्ये त्यांनी ऑप्शन्स घेतलेले आहेत त्यांनी थांबायला हरकत नाही. परंतु उद्या आहे बँक निफ्टीची एक्सपायरी. तर आपण जर पॅटर्न बघितला तर 14 ऑगस्ट पासून एक एक पॅटर्न जर बघितला हायर हाय पॅटर्न आहे आणि या पॅटर्न मध्ये एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने लक्षात येईल, एक रेड एक ग्रीन, एक रेड एक ग्रीन, एक ग्रीन ग्रीन रेड.
Green green red, green red red, आता ग्रीन. आता पॅटर्न सुरू झालेला आहे, दोन ग्रीन, सॉरी दोन रेड एक ग्रीन आणि ऑलमोस्ट 51,600 ऑलमोस्ट कंप्लीट झालेला आहे. 51,597 मार्केटने गाठलेला आहे. या ठिकाणी दोन रेड, या ठिकाणी पहा दोन ग्रीन जशा आल्या तशी एक रेड, तसेच आता हे दोन ग्रीन, सॉरी दोन रेड आणि एक ग्रीन असा पॅटर्न या ठिकाणी तयार होऊ शकतो. पुढे या ठिकाणी आपल्याला बघायला दिसू शकते. या ठिकाणी बघा 51,560 आपण प्रॉफिट बुक केला पाहिजे. जे कोणी 3 वीसची वाट बघत आहेत त्यांनी या ठिकाणी प्रॉफिट बुक केला तरी खूप चांगल्या गोष्ट होईल. आणि यापुढे काय होणार आहे हे आपल्याला 51,550च्या वर क्लोजिंग दिली तर खूप खूप छान होईल, कारण आपल्याला टार्गेट 52,000चा आहे. तरी उद्या 51,800 हे मार्केट तोडू शकते. 51,800 पर्यंतचा जो पॅटर्न आहे तो उद्याच्या कंडिशनला आहे. आजच संध्याकाळी मी ज्यावेळेस ऑनलाईन आपला व्हिडिओ बनवेल एनालिसिसचा, तर त्या एनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच लेवल देऊन ठेवेल की उद्या कोणत्या लेवलला आपण बाय केलं पाहिजे आणि कोणत्या लेवलपासून आपल्याला सी किंवा पी बाय केलं पाहिजे. आपली गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जे काही आराध्या सॉफ्टवेअर थ्रू ही जी काही लेवल्स आपण देतो, व्हाईट लेवल, व्हाईट कलरची जी लाईन आहे यावरती ज्यावेळेस मार्केट एक बुलिश कॅन्डलनी क्रॉस करेल त्यावेळेसच आपल्याला त्यामध्ये एंट्री घ्यायची आहे. ऑप्शन्स इन the मनी वापरायचं आहे, त्यामुळे प्रॉफिट जास्त होईल. आणि या ठिकाणी पहा 51,600 या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. हायर हाय पॅटर्न हा खूप महत्वाचा या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे, म्हणून या ठिकाणी आपण कॉल जे आहे ते ठेवायला काही हरकत नाही. या ठिकाणी बघा पीचा जो आहे तो 100 दिलेला आहे, 124 122 पर्यंत हा पोहोचलेला आहे, तर हा 100 पर्यंत पोहोचू शकतो. तोपर्यंत आपलं 209 किंवा 207 चा टार्गेट कंप्लीट होऊ शकते. परंतु आपण योग्य तो प्रॉफिट बुक जर केला असेल तर खूप छान होईल. या ठिकाणी आपल्याला अडीच नंतर एक चांगला फ्लो त्या ठिकाणी आलेला दिसतो. ऑप्शन चेन सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. ऑप्शन चेन मध्ये आपण बँक निफ्टीची ऑप्शन चेन बघूया. तर या ठिकाणी आपल्याला आता 51,600च्या याला 19 लाख आणि इकडे 13 लाख आहे. होऊ शकते कॉल रायटर जर वाढले आणि पुट रायटर कमी झाले तर मार्केट इथून खाली येईल. आणि या ठिकाणी बघा बायरमध्ये जो स्ट्रेंथ आहे तो कायम आहे. आता आपला सपोर्ट जो झालेला आहे तो 51,500 झालेला आहे, परंतु या ठिकाणी 51,500 या ठिकाणी बघायचं आहे आपल्याला 51,500 या ठिकाणी आपला सपोर्ट झालेला आहे. आणि आता पुढे बघा 51,612 या ठिकाणी मार्केट पोहोचलेलं आहे. एकदम झकास असं आपल्या आराध्या सॉफ्टवेअर थ्रू आपल्याला योग्य ते या ठिकाणी काय मिळालेलं आहे, पॅटर्न मिळालेला आहे. आता आराध्या सॉफ्टवेअरनुसार दुसरी जी लेवल आहे ती आहे 51,961 म्हणजे 52,000 आणि या ठिकाणी मार्केट आणखी वरती जाऊ शकते. धीरे धीरे या ठिकाणी आपल्याला क्लोजिंग कुठं देते मार्केट हे बघायचं आहे. ऑप्शन जे सेलर आहे या ठिकाणी त्यांनी मार्केटला वरती ढकललेलं आहे. होऊ शकते शायद सकाळच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की गव्हर्नमेंटनी किंवा सेबीनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे, ऑप्शन सेलरचाच फायदा न करता ऑप्शन बायरचा सुद्धा फायदा करावा. तर ऑप्शन बायर आता थोडेफार खुश असतील. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आपली जी लेवल आहे 51,447 46 ही तोडल्यानंतर बघा किती मोठा फ्लो या ठिकाणी झालेला आहे. Aaradhya software is very best software आणि ते लेव्हल देते, त्या लेव्हलनुसार या ठिकाणी आपलं काम चालत राहते. आता आपण बघूया या ठिकाणी कुठपर्यंत मार्केट हे जाते, कारण आता काही बाहेरमध्ये एवढी स्ट्रेंथ आलेली आहे पण प्रॉफिट बुकिंग होऊ शकते. तर या ठिकाणी बाहेरनी कंटिन्यू खलनवरती फोर्स लावलेला आपल्याला दिसतोय. अजूनही बाहेरमध्ये तेवढी स्ट्रेंथ आहे. आणि आता जर इथं ऑप्शन चेन मध्ये जर बघितलं 51,600ला 19ला या ठिकाणी कॉल रायटर बसलेला आहे आणि 14ला या ठिकाणी पुट रायटर बसलेला आहे. 600च्या वरती मार्केट ढकललेला आहे. आता 51,800 हा पुढचा रजिस्टर आहे. या ठिकाणी 51,800 पर्यंत सुद्धा मार्केट या जाऊ शकते. त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे आपल्या आराध्या सॉफ्टला, आणि आज आराध्या सॉफ्ट आपल्याला गॅरंटीनं प्रॉफिट या ठिकाणी देते. म्हणून आपण आपल्या आराध्या सॉफ्टवेअरवरती एवढा भरोसा ठेवून या ठिकाणी लेव्हल्स आपण या ठिकाणी काढू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला जे लेव्हल्स मिळालेले आहेत त्यांच्या ज्या फुलफिलमेंट झाल्या त्याच वेळेस आपण या ठिकाणी घुसू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स आराध्या सॉफ्टने दिला होता आणि 51,560 आपलं पहिलं टार्गेट कंप्लीट केलं होतं. तर दुसरं टार्गेट आजच्या वाजता कंप्लीट होणार नाही, कारण एवढा 300 पॉईंट वरती मार्केट जाणार याची कोणतीही गॅरंटी नाही आहे. तर 51,981 हे उद्याचं टार्गेट आहे, परंतु उद्याचं टार्गेट हे 51,961 डायरेक्ट या ठिकाणी होणार नाही, आजच्या आज नाही होणार. एक मिनिट, मला एक फोन आलेला आहे. हा बोला डॉक्टर साहेब, मी सेंटरला जाईल. हा एक मिनिट, हा बोला ना. शेअर मार्केट चालू आहे.
हो हो, या ठिकाणी आपण मी पुन्हा आलेलो आहे. तर मला थोडासा ब्रेक घ्यायचा आहे. तर आपण बघूया मार्केट कुठं क्लोज होते. तर या ठिकाणी आपला 55% वर RSI आहे आणि आतापर्यंत 55 पर्यंत पोहोचला आहे. हा 60 पर्यंत पोहोचण्याची जास्तीत जास्त कोशिश होईल. तिसरं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे 209, हे कंप्लीट झालेलं आहे. आणि आता पुढचं टार्गेट आहे आपला 262 आणि 262 मार्केट कंप्लीट करेल. आणि आता इथून निघाल्यानंतर पुढचा जो रेजिस्टंट आहे तो 51,800. आज मार्केट 51,800 ला पोहोचू शकते. तर बघूया आपण कशा पद्धतीने मार्केट मूव्ह करणार आहे. तर कंटिन्यू चालू जाऊ द्या, मी या ठिकाणी ऑनलाईन राहणार आहे. आज मार्केटनी बापरे खूप चांगलं म्हणून काय बोलतो बाबा, मला 10,000 काम आहे महिन्याला. टाइम लागतो त्याला चालू आहे.
नाही, ते कसं आहे, तसं नाही सर, ॲक्च्युली मार्केट आहे सध्या, मार्केट हा संध्याकाळचा तुम्हाला येतो मी कमीत कमी मागच्या आठवड्यात घेतला, मागच्या आठवड्यापासून जे चालू आहे आणि माझं ॲनालिसिस चालू आहे, म्हणजे कसं आहे की व्हिडिओ वगैरे असतात, त्यामुळे याचं ते होऊन जाते, ते सर चांगलं आहे. हा महेंद्र सर. हा हॅलो. तर केलं, परंतु त्यांना इन्सफिशियंट बॅलन्स हा. हा, ते विचारून राहिले की कारण कसं आहे की
21 करा दादा.
31
21, 21.
21. आपण एक सॉफ्टवेअर बी तयार केलेलं आहे सर याच्यावरती. नाही
21 नाही.
नाही, 21 घेतलं,
हॅलो प्रज्योत, त्याने बॅलन्स पाहिला पण किती होता आता?
21,000च असेल त्याच्यात,
मग 20 करा, 20 करून टाका.
21,000 काही समथिंग असेल, तेवढे घेत नसेल ते.
21 नाही घेतले तर ठीक आहे.
टाकून पाहू 20?
हो प्लीज.
नाही म्हणते. त्याचे काही हप्ते चालू आहे का?
नाही.